छत्रपती संभाजीनगरमध्ये पतीपासून विभक्त राहणाऱ्या 24 वर्ष गर्भवती तरुणीने एकटीने बाळाला जन्म दिला. कुटुंबापासून ही बाब लपवण्यासाठी घरातच बाळाची नाळ कापून जन्मानंतर अवघ्या 2 तासात गोणीत गुंडाळून रस्त्यावरील कचऱ्यात फेकून दिले. विशेष म्हणजे पहाटेच्या थंडीत या गोणीचं कुत्र्यांनी दोनदा लचके तोडण्याचा प्रयत्न केला. यात ही गोणी एकदा बसखाली आली, तरीही तीनदा संकट ओढावून सतर्क नागरिकांमुळे बाळ सुखरूप राहिले. गुरुवारी पहाटे 5:30 वाजता पुंडलिक नगर गजानन महाराज मंदिर समोर ही हृदयद्रावक घटना उघडकीस आली. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार CCTVच्या आधारे त्या महिलेला ताब्यात घेऊन चौकशी करताच तिने क्रूर कृत्याची कबुली दिली, तर गुन्हा कबूल करून तिला अटकही करण्यात आले.
रो रहा है ना, जख्म है। नमस्कार, मी भाग्येश पुजदेकर. काल गावावरून परतत असताना पायी चाललो होतो माझ्या घराकडे, तर आम्हाला एका पोत्यामधून रडण्याचा आवाज आला. मी आणि आणखी 3-4 जण होते जे सकाळी मॉर्निंग वॉकला चालले होते, विजय निषाद वगैरे असे 3-4 जण होते. आम्हाला एक पोतं दिसतं, त्या पोत्यामधून रडण्याचा आवाज आला. तर आम्ही ते पोतं उघडून बघितलं असता त्यामध्ये एक नवजात अर्भक आढळून आलं. ते रडत होतं त्या पोत्यामध्ये. त्या बाळाच्या अंगावरती कोणतेच कपडे वगैरे नव्हते. आणि त्यानंतर मग त्या बाळाला छातीमध्ये असं थोडं रक्त निघत होतं, जखमा होत्या दोन, कदाचित त्या बाईटच्या वगैरे असू शकतात कशाच्या. तर मग आम्ही त्याला लगेच म्हणजे तिथून आम्ही पहिले पोलीस स्टेशनला फोन केला. पोलीसमध्ये ती झालेला घटनाक्रम सगळा आधी सांगितला. त्यानंतर आम्हाला बाळाची प्रकृती चिंताजनक वाटल्या कारणाने आम्ही त्याला जवळच्या हेडगेवार हॉस्पिटलमध्ये नेलं. हेडगेवार हॉस्पिटलमध्ये त्यांनी प्राथमिक त्या बाळाची केअर केली. त्यांनी प्राथमिक उपचार केल्यानंतर मग त्यांनी आम्हाला घाटी रुग्णालयात दाखल करण्यास सांगितले. तसेच आम्ही मग 3-4 जण जे माझ्यासोबत आणखी होते, आम्ही त्याला घाटी रुग्णालयात घेऊन गेलो आणि पुढील उपचाराकरिता त्या बाळाला आम्ही तिथे ॲडमिट केलं. मग पोलीस वगैरे सगळे आले आणि पुढील मग उपचार वगैरे त्या घाटी रुग्णालयात सुरू झाले आणि पुढील प्रकरणाची चौकशी पोलिसांनी बघितली.
नेमकं बाळ कुठं फेकलेलं होतं आणि तुम्हाला कसं कळलं किंवा त्या ठिकाणी नेमकं काय प्रकार चालू होता किंवा काय दिसलं आपल्या त्या ठिकाणी?
सकाळी 5:45ची वेळ असेल कदाचित. काही जण मॉर्निंग वॉकला निघाले होते, गाड्यांची पण रहदारी सुरू होती. पण एक पोतं होतं तिथं, ते दोघं तिघं जण त्या पोताकडे बघत होते. तेवढ्यात मी तिथे पोहोचलो आणि ते दोघं तिघं जण आम्ही चौघा पाच जणांनी ते पोतं उघडलं तर त्यात बाळ रडत असल्याचा आवाज होता ॲक्च्युली पहिले. मग आम्ही ते उघडलं तर ते बाळ दिसलं आम्हाला तिथे. असा एकंदरीत घटनाक्रम होता तो. पुंडलिक नगर या ठिकाणी शिवाजी पुतळा जो आहे त्याच्या बाजूलाच हा प्रकार सगळा आहे.
काही कुत्र्या वगैरे त्याला ओढलं वगैरे काही होतं असं दिसलं
प्रथम दर्शनी असं वाटत आहे. एक्झॅक्टली मी कुत्र्यांना ओढताना बघितलं नाही, पण त्याच्या दाताचे निशाण वगैरे आहे छातीवरती. आणि ते पोता आम्हाला दिसलं. पोता ॲक्च्युली ते ओढूनच कुठेतरी म्हणजे ते रस्त्याच्या मधोमध होतं ॲक्च्युली पोता.
काय सांगाल सर, आपल्या हद्दीमध्ये एक अर्भक फेकून दिल्याची घटना घडलेली आहे.
28 तारखेला सकाळी 5:30ला कॉल होता. त्यावरून आमचे नाईट ड्युटीचे अधिकारी आणि अंमलदार त्या ठिकाणी जे मुथूट फायनान्सचं आहे त्या समोर डिवायडर आहे, त्या डिवायडरवरून खाली पडलेलं एक अर्भक होतं. त्या माहितीवरून त्या लोकांनी तिथे आमच्या अधिकारी आणि अंमलदार जाऊन तुरंत रिस्पॉन्स दिले. त्याने त्यांना लक्षात आलं की ह्या मुलाला उपचाराची गरज आहे, त्यामुळे घाटी रुग्णालय NICU मध्ये दाखल केले. त्यानंतर तक्रारदार पुसदेकर म्हणून आहेत, त्यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल केल्यानंतर आमच्या पुंडलिकनगर पोलीस स्टेशनचे DB पथक PSI Raut आणि त्यांच्या टीमने त्या परिसरात जाऊन तपास केला, तांत्रिक माहिती घेतली, तसेच स्थानिक लोकांच्या मदतीने सदर गुन्ह्यातील जे आरोपी अर्भक टाकणारी जी महिला आहे तिला लोकेट केलं, तिची ओळख पटवली आणि तिला अटक केलेली आहे.
महिलेचा शोध कसा घेतला?
तेच आम्हाला जे जे टेक्निकल इनपुट्स मिळालेले आहेत त्याच्यात वर्णन आणि त्यांनी घातलेले कपडे आणि चप्पल आणि ते कोणत्या डायरेक्शनमध्ये गेले त्यावरून त्यांनी तो तपास करून अत्यंत बारकाईने तपास करून त्या महिलेला निष्पन्न करून अटक केलेली आहे.
बाळाची तब्येत कशी आहे? कोणत्या जातीचे बाळ आहे?
बाळ हा मुलगा आहे आणि सध्या ICU मध्ये ॲडमिट आहे घाटी येथे, सध्या रिकवर होत आहे. को सुबह 112 को कॉल आया था कि एक बच्चा डिवाइडर से नीचे गिरा है, वो नवजात बालक है और वो रो रहा है. तो वो जो पुसदेकर नाम का फिर माहिती देने वाला था, फिर उसके मदद से वो हमारे टीम ने क्विकली रिस्पॉन्स करके उसको दवा उपचार का ज़रूरत था, इसलिए उनको तुरंत घाटी रुग्णालय में एडमिट किए NICU में. और उसके बाद वो तक्रारदार जो था जागरूक नागरिक, इसके माध्यम से हमने तक्रार दाखिल किया. और उसके बाद हमारी जो विशेष पथक है PSI Arjun Raut और उनकी टीम ने तुरंत उस एरिया में जाके टेक्निकल जो इनपुट्स थे उसके आधार पर और लोकल इनपुट से उस आरोपी महिला तक पहुंच के उनको अरेस्ट कर लिया है. वो अभी हमारे
सर, नवजात बच्चे फेंकने वाली जो महिला थी वो सीसीटीवी में क्लियर नहीं दिख रही थी, फिर किस तरह से आपने ये केस को डिटेक्ट किया?
हमारी टीम ने उसके ऊपर वर्कआउट किया. वो जो उनके पास कुछ इंस्ट्रूमेंट है उसके माध्यम से उसके कपड़े कैसे है, वो चलती कैसी है और चप्पल कैसे है, ये पूरा इंफॉर्मेशन लेके वो रूट पे जाके इंफॉर्मेशन लेके वहाँ पे रुक के लोकल लोगों से पूछताछ करके इंफॉर्मेशन लेके उनको डिटेक्ट किया है। अच्छा चैलेंजिंग था, लेकिन हमारी टीम ने अच्छे से कार्रवाई की है।
जी, ये महिला का बच्चा था या फिर किस तरह से ये बच्चा है?
हाँ, ये महिला शादीशुदा है, लेकिन उसके किसी दूसरे के साथ कुछ अफेयर है, उनके माध्यम से जो हुआ है उस तरह का था ये, वो छुपाने के लिए ये उसने घटना को अंजाम दिया है।
जी, अभी बच्चे की तबीयत कैसी है और कहाँ पर?
बच्चा अभी NICU घाटी में दाखिल है, वो अभी रिकवर हो रहा है बच्चा।
मेजर ध्यानचंद यांचा जन्मदिवस म्हणजेच राष्ट्रीय क्रीडा दिन यानिमित्त हनुमान व्यवसाय प्रसारक मंडळ आणि जिल्हा हौशी जिम्नॅस्टिक संघटना या सहयोगाने अमरावती शहरात रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राष्ट्रीय क्रीडा दिनाचा संदेश देण्यात आला आहे. हनुमान व्यायाम प्रसारक मंडळातील अनेक शाखेतील विद्यार्थ्यांनी रॅलीत सहभागी होऊन राष्ट्रीय क्रीडा दिनाचं महत्त्व नागरिकांना पटवून दिलंय. रॅलीमध्ये हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ येथे क्रीडा क्षेत्राचा अभ्यास घेण्याकरिता आलेले परराज्यातील विद्यार्थ्यांसोबत संस्थेतील अनेक शाखेतील विद्यार्थ्यांनी क्रीडा आणि पारंपरिक खेळाचं सादरीकरण केलंय. राजकमल चौकात चित्तथरारक खेळाच्या विद्यार्थ्यांनी सादरीकरण करून नागरिकांचं मन जिंकून घेतलंय. तर 3 ते 4 हजार विद्यार्थ्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने सहभाग घेऊन राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा केलाय.
एक अलग पथ पर चलने के लिए degree college of physical education को अपना सकते हैं। आगे बढ़ो, बच्चे आगे बढ़ो, आगे बढ़ो, बच्चे आगे बढ़ो। Degree college of physical education का नारा, आगे बढ़ो, आगे बढ़ो, आगे बढ़ो, बच्चे आगे बढ़ो, लड़ते रहो, लड़ते रहो, आज पूरे भारतवर्ष में 21 अगस्त को राष्ट्रीय खेल दिवस के अवसर पर राष्ट्रीय खेल दिवस मनाया जा रहा है। राष्ट्रीय खेल दिवस मेजर ध्यानचंद जी की जयंती के उपलक्ष्य में मनाया जाता है। मेजर ध्यानचंद जी ने 21 अगस्त हॉकी को एक अहम दिवस था और ओलंपिक खेलों में 3 बार गोल्ड मेडल लाने में अहम।
स्किल।
इस रैली में आपको अलग अलग प्रकार के खेल जो कि Shri SDKM degree college of physical education प्रदान करता रहा।
मांगल्याचं प्रतीक असलेल्या गणेश उत्सवाचा नुकताच प्रारंभ झाला असून घरगुती सजावटीमध्ये सामाजिक संदेश देणारे अनेक देखावे साकारले जात आहेत. याच अनुषंगाने कोल्हापूरच्या कागल तालुक्यात वंदूर येथील नीलम सनी बागणे या संपूर्ण देशभर गाजलेल्या नांदणी मठातील हत्तीनीचा हुबेहूब देखावा साकारला आहे. चळवळीच्या माध्यमातून कोल्हापूरकरांनी वनतारा प्रशासनाला झोकवले. हत्तीनीला परत आणण्यासाठी कोल्हापूरकरांनी राबवलेली लोक चळवळ देशभर पोहोचली. महादेवी हत्तीन परत येण्यासाठी सकारात्मक निर्णय घेण्यातही आलाय. या चळवळीला बळ देण्याचं काम केलं असल्याच्या भावना नीलम बागणे यांनी व्यक्त केल्या.
नमस्कार, मी सौ नीलम सनी बागणे, राहणार वंदूर, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांना माहीतच आहे की कोल्हापूरकरांच्या काळजाचा विषय म्हणजे आपली माधुरी. आपल्या घरी बाप्पांचे आगमन झाले, बाप्पा विराजमानही झाले, तरीही आपली माधुरी हत्तीनी आपल्या हक्काच्या मायेच्या माणसांसोबत अजूनही नाही आहे. ही खंत कुठेतरी कोल्हापूरकरांच्या मनात अजूनही कायम आहे. म्हणूनच घरच्या गणपतीच्या सजावटीमधून आम्ही बाप्पाला साकडं घालण्याचा प्रयत्न केला आहे की आपली माधुरी हत्तीनी जसं तुझं आगमन कोल्हापूरमध्ये जल्लोषात झालं, तसं माधुरीचंही आगमन कोल्हापूरमध्ये लवकरात लवकर व्हावं ही कळकळीची प्रार्थना.